नमस्कार, मी Shitalkandelkar, शिक्षक आघाडी शहर अध्यक्ष, आम आदमी पक्ष, पुणे शहर. आपण सर्वच कन्व्हर्ट राऊंडसाठी अगदी आतुरतेने वाट बघत आहोत आणि आपली ही जी प्रतीक्षा आहे ही लवकरच संपणार आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. त्यानंतर एकशे एकोणनव्वद आणि अधिक माध्यमिकचे अभियोग्यताधारक जे पुणे महानगरपालिकेमध्ये शिफारसपात्र आहेत, ज्यांची कोर्ट केस होती आणि ती काल संपुष्टात आली आणि काय झाले याविषयी थोडे, तसेच प्रकल्पग्रस्त अभियोग्यताधारक आहेत, त्यानंतर रयतचे स्टुडंट आहेत, रयतसाठी जे शिफारसपात्र आहेत, या सर्वांविषयीच आपण अगदी थोडी थोडी माहिती इथे जाणून घेणार आहोत. तर कन्व्हर्ट राऊंडविषयी अपडेट असे आहेत की आपल्याला निवडणूक आयोगाकडून परमिशन मिळालेली आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यानंतर माजी सैनिकाच्या ज्या जागा असतात त्याही कन्व्हर्ट होणार आहेत, त्यासाठीही परमिशन मिळालेली आहे. मग एवढा उशीर का? तर सगळ्यात आधी हे जाणून घ्या, अस्वस्थ होण्याच्या आधी, की मला माहीत आहे की आपण मंत्रालयात बरेचसे विद्यार्थी जाऊन आले, तिथूनही अपडेट घेऊन आलेले आहेत. परत आपले रोजचे मेल किंवा पत्रव्यवहार ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर तरीही हालचाल का नाही? तर याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, मी नेहमीच सांगते की ही जी उदासीनता आहे हे सर्वात मोठं कारण आहे आणि त्यानंतर मग यांच्या प्रक्रिया सुरू होत असतात. तर उदासीनता कुठेतरी आडवी येते आणि असं जे फास्ट काम व्हायला हवं असतं ते होत नाही आणि असा वेळखाऊपणा होतो. तो झालेलाच आहे आणि नेहमीच होतो महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीमध्ये, हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. मग कन्व्हर्ट राऊंडसाठी परमिशन मिळालेल्या आहेत, मग कुठं अडकलं आहे हा मोठा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडलेला आहे, मलाही पडतो. तर या संदर्भात सतत मी आयुक्त कार्यालयाशी संपर्कात असते आणि काय झालं किंवा काम कुठपर्यंत आलं हे मी त्यांना सतत विचारत असते. विचारत असताना माहिती थोडी अशी मिळालेली आहे की आपल्याला निवडणूक आयोगाकडून परमिशन मिळालेली आहे, माजी सैनिकांच्या इथून पण मिळालेली आहे, परंतु काही डॉक्युमेंटेशन असतं ते पूर्ण झाल्याशिवाय राऊंड लागणार नाही असं क्लिअर सांगण्यात आलेलं आहे आणि त्यासाठीही आम्हीही घाई करत आहोत, आयुक्त कार्यालयाकडून प्रयत्न चालू आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. तर यासाठी आपला पुढचा आठवडा उजाडेल, आपण वाट बघायला पाहिजे. आणि तुम्हाला माहीतच आहे की लवकर आणि आपल्या वेळेत आपल्या वेळेत तर काही झालेलंच नाही आहे अजूनपर्यंत, पण आपण आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि ते होणार, आपल्याला ते करावं लागेल. कारण त्याशिवाय आपण जर नाही आंदोलन केलं किंवा आपण शांत झालो तर हे ही जी भरती प्रक्रिया आहे ही ठप्प होणार आहे, हे सत्य आहे. आपण जोपर्यंत अपडेट घेत आहोत किंवा जोपर्यंत यांना विचारत आहोत तोपर्यंत आपल्याला काहीतरी तरी गोष्टी यांच्याकडून कळतात, पण आपण जर शांत झालो तर आपल्याला विचारात घेण्यात येणार नाही, हे सत्य आहे. यासाठीच मी सतत आयुक्त कार्यालयाच्या संपर्कात असते आणि विचारण्याचा प्रयत्न करत असते की आपण कुठपर्यंत आलो आहोत किंवा काय अजून प्रक्रिया बाकी आहेत. तर सांगण्यात आलं की डॉक्युमेंटेशन थोडंसं बाकी आहे आणि ते झाल्यानंतर आपला राऊंड लागेल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे प्रकल्पग्रस्त अभियोग्यताधारक आहेत, ज्यांच्या धरणामध्ये जमिनी गेलेल्या आहेत किंवा इतर गोष्टी, तर या संदर्भात काही अभियोग्यताधारक बऱ्याच वेळा हा आरोप आहे, प्रकल्पग्रस्त अभियोग्यताधारकांचा, अभियोग्यताधारक जे आहेत त्यांचा हा आरोप आहे की आम्ही दोन ते तीन वेळा आयुक्त कार्यालयात गेलेलो असताना आम आम्हाला विचारलं जात नाही, आम्हाला विचारणा केली जात नाही किंवा आमची भेटही झालेली नाही. तर हे असं का माहीत नाही, परंतु मी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही या, आपण भेटूयात आणि काय तुमचे प्रश्न असतील ते तुम्ही त्यांना विचारा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि आयुक्त कार्यालयाला ते द्यावेही लागतील. तर हा एक विषय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या शिक्षक भरतीमध्ये अभियोग्यताधारक जे आहेत, ज्यांचा हक्क आहे तो हक्क त्यांना मिळालाच पाहिजे. मग कन्व्हर्ट राऊंडमध्ये जे विद्यार्थी आता लागणार आहेत ते किंवा मग जे आता प्रकल्पग्रस्त विद्यार्थी आहेत, अभियोग्यताधारक आहेत, ते त्यांना त्यांचा हक्क मिळायला हवा. परत म्हणजे अन्याय कुणावर होऊ नये हाच एक प्रयत्न आमचा सतत असतो. एखाद्या विशिष्ट वर्गासाठी काम करणे हा आमचा हेतू नाही. आम्ही सगळ्यांना न्याय आणि हक्क कसा मिळव मिळवून देता येईल याच्यासाठी सतत कार्यरत असतो, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचे आहे. आणि परत माजी सैनिकांसाठी च्या ज्या जागा कन्व्हर्ट होणार आहे त्यासाठी ते दहा टक्के राखीव ठेवणार आहेत, कारण त्यांचाही हक्क आहे त्यामध्ये. तर अशा कन्व्हर्ट राऊंडमध्ये साडेतीन ते चार हजार जागा कन्व्हर्ट होऊन येतील. मग त्याचं मेरिट काय लागेल किंवा इतर गोष्टी त्या लिस्ट लागल्यावरच आपल्याला कळणार आहेत. आणि ह्या संदर्भात अधिक माहिती घेण्या घेण्याचा प्रयत्न जर केला तर अधिक माहिती उपलब्ध नाही. माहिती एवढीच आहे की माजी सैनिकांच्या इथलं जे डॉक्युमेंटेशन बाकी आहे ते पूर्ण झाल्यानंतर पुढची प्रक्रिया राबवण्यात येईल, त्यानंतर लिस्ट लावण्यात येईल असं सांगितलेलं आहे. तर आता आपल्या सर्वांनाच वाटतं की इतका उशीर का, आम्ही खूप आधीच वाट बघितलेली आहे. तर खरं आहे, आपण सर्वांनीच वाट बघितलेली आहे आणि हे लोक आपल्याला वाट बघायला लावतात, हे खरं तर यांना ही सवय झालेली आहे. पण आपण वाट बघत न बसता आपण आपल्या ज्या हालचाली आहेत किंवा आपण जे आंदोलन वगैरे करणार आहोत ते आपण करणारच आहोत. कारण मी सतत सांगत असते की प्रत्येक भरती प्रक्रियेला किंवा नोकर भरतीला टाईमलाईन असणं गरजेचं आहे. आपलं वय थांबून राहत नाही किंवा परिस्थिती थांबून राहत नाही किंवा वेळही थांबून राहत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत होणं अतिशय आवश्यक असतं. त्यानंतर महा पुणे महानगरपालिकेचा विषय असा आहे की जी केस कोर्ट केस सुरू होती ती कुठेतरी आता संपुष्टात आलेली आहे आणि परत तो निर्णय शासन प्रशासनाकडे गेलेला आहे. तर थोडक्यात एक आपण असा अंदाज लावू शकतो की जे शिक्षक जिल्हा परिषदेच्या अंतर्गत वर्किंग होते ते परत जिल्हा परिषदेच्या अंतर्गतच वर्किंग असतील आणि आपले जे अभियोग्यताधारक आहेत ते नव्याने मा नवीन शिक्षक, नवनियुक्त शिक्षक जे आहेत ते पुणे महानगरपालिकेत आपलं आपली सेवा देणार आहेत. हे असंच सत्य आहे आणि हेच होणार. त्यामुळे चिंता नसावी. आपण तरी आपल्याला एक महिन्याचा कालावधी कोर्टाने दिलेला आहे की शासनाने प्रशासनाने निर्णय घ्यावा, तर हा निर्णय लवकरच होईल आणि आपण जे आपले दोनशे विद्यार्थी अभियोग्यताधारक पुणे महानगरपालिकेत सेवा देण्यासाठी वाट बघत आहेत त्यांच्यासाठी लवकरच ही आनंदाची बातमी येईल यात शंका नाही. तेथेही आपण पाठपुरावा करणारच आहोत आणि सतत संपर्कात राहून नेमकं काय चालू आहे यासाठी आपण वाट बघणार आहोत. आणि खूपच वेळ होत असेल तर ऑब्वियसली आपण तिथेही आंदोलन वगैरे या गोष्टी आपण करू शकतो आणि करणारच आहोत. जर आपल्याला पर्यायच नाही किंवा गोष्टी समजून घेतल्या जात नाही आहेत किंवा विनाकारण वेळ खाऊपणा होत असेल तर नक्कीच आपण आंदोलनाचा इशारा देणार आहोत. हे मी जे शिफारसपात्र अभियोग्यताधारक आहेत महानगरपालिकेसाठी, पुणे महानगरपालिकेसाठी यांना सांगितलेलंच आहे. तसेच कन्व्हर्ट राऊंडसाठीही मी सांगितलेलंच आहे की आपण आपण वाट बघतो, कारण असं आहे की खूप घाई गर्दीमध्ये काहीतरी निर्णय घेण्यापेक्षा आपण वाट बघणे हा एक शिस्तीचा भाग असतो आणि म्हणून आपण ती शिस्त पाळत आहोत आणि पाळणार आहोत. आपल्याला माहीत आहे की आयुक्त कार्यालय किंवा मग शासन प्रशासन हे आपल्याला सततच सांगत असतात की आम्ही काम करत आहोत, आम्ही काम करत आहोत. आपण कुठेतरी एक थोडासा विश्वास ठेवूयात आणि थोडी वाट बघूयात. आणि खरं तर हा कन्व्हर्ट राऊंड आतापर्यंत लागून जायला हवा होता, पण तुम्हाला माहीतच आहे की मानसिकता नसते.
मानसिकता नाही, पण बऱ्याचशा गोष्टी असतात की त्यासाठी ही भरती करणं आवश्यक आहे आणि ते आता सांगितलेल्या प्रमाणात करत आहेत की नाही हेही आपल्याला पुढे जाऊन बघायचं आहे. तर त्यासाठी आपण जे प्रयत्न करत आहोत, सतत पाठपुरावा करणं हा यशाचा मार्ग आहे, कारण यासाठी पर्यायच नाही. सतत पाठपुरावा करत असल्यामुळे कुठेतरी आपल्याला ह्या अपडेट्स मिळत असतात किंवा ही लोकं भरती प्रक्रिया राबवत आहेत, हेच मी स्पष्टपणे येथे म्हणेल. जर आपण विषय सोडला तर विषय सुटून जाईल आपल्या हातून, काहीच उरणार नाही, हेही तितकंच सत्य आहे. म्हणून सगळ्यांनी लक्ष केंद्रित ठेवा आणि काय असेल किंवा एकीने राहणं किंवा काय गोष्टी असतील त्या एकमेकांना शेअर करा आणि आपल्याला लवकरच यातून मार्ग मिळणारच आहे, हे तर म्हणजे सत्यच आहे. कारण आपण जर कष्ट घेत आहोत तर याचं फळ मिळणं अपेक्षित आहे आपल्याला. तर रयतचा विषय असा आहे की मला बरेचसे फोन येतात, मेसेज येतात की रयत ची भरती प्रलंबित आहे किंवा रयतची जी भरती आहे ती रखडलेली आहे, तिथेही हाच प्रॉब्लेम आहे कोर्ट केसचा. तर मी याआधीही सांगितले की किंवा आयुक्त कार्यालयात मी जेव्हा गेले तेव्हा मी आयुक्तांनाही बोलले की ज्या ठिकाणी कोर्ट केसेस आहेत अशा जागा आपण अभियोग्यताधारकांना का दाखवल्या. यामुळे काय होतं की ही जी अभियोग्यताधारक वर्षानुवर्ष वाट बघत आहेत ती शिफारसपात्र होऊनसुद्धा त्यांनी वाटच बघायची आहे का? हा त्यांच्यावर अन्याय नाही का? हा प्रश्न मी विचारल्यानंतर मला स्पष्टपणे सांगण्यात आलं की ह्या कोर्ट केसेस आपल्या जेव्हा भरती प्रक्रिया सुरू झाली त्यानंतर पडलेल्या आहेत, पण असं नाही. बरं, आता पुणे महानगरपालिकेची कोर्ट केस ही त्या आधीची आहे, जवळजवळ तीन वर्षानंतर कदाचित त्याचा निकाल आता लागलेला आहे. परत रयतचंही असंच आहे. तर मग असं असताना आपण अशा ठिकाणी अभियोग्यताधारकांना का अडकवले? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण विचारपूर्वक सगळ्या गोष्टी का करत नाही? प्रत्येक ठिकाणी आपण अभियोग्यताधारकांसाठी अडथळे निर्माण करून ठेवलेले आहेत, ज्यातून ते पार होण्याचा प्रयत्न करतात पण पार होऊ शकत नाही आणि कुठेतरी त्यांची मानसिकता परत ढासळली जाते. तर हा जो प्रकार चालू आहे हा बंद करा. आपल्याला माहीत आहे की आपण शिक्षक भरती करणार आहोत, तर याआधी आपल्या प्लॅनिंग्स किंवा कुठे कोर्ट केस सुरू आहेत किंवा कुठे अडथळे निर्माण होऊ शकतात हे आपण आधीच विचार करायला हवा असतो. त्यानंतर कन्व्हर्ट राऊंडसाठी जी जी माजी सैनिकांची परमिशन आहे किंवा इतर गोष्टी आहे ह्यासाठीही आपण खूप लवकर काम करू शकत होतो. पण काय होतं, कुठेतरी काय प्रॉब्लेम होतो I don't know, पण कुठेतरी अगदी संथ गती प्राप्त होते, कुठेतरी ती उदासीनता आणि कुठेतरी ते दुर्लक्ष ह्या गोष्टी होत असतात, म्हणून या गोष्टी लांबतात आणि या गोष्टींचा परिणाम अभियोग्यता धारकांवर होत असतो. त्यातून मग बऱ्याचशा गोष्टी आता जशा आपल्याला मागे पत्र मिळालेत, मेल्स मिळालेत, अशा गोष्टी होतात आणि कुठेतरी ही चिंतेची बाब आपल्यासाठी निर्माण होत असते. तर ह्या गोष्टींचा विचार करत आपण सगळ्या गोष्टी सुरळीत आणि सिस्टमॅटिक कशा करू शकतो याकडे शासनाने प्रशासनाने लक्ष देणे आवश्यक आहे. भरती करायचीच आहे तर ती सिस्टमॅटिक व्हायला हवी. इतका वेळ कोणत्याच भरतीसाठी लागत नाही जेवढा आपल्या शिक्षक भरतीसाठी लागत असतो. तर ही पद्धत जी आहे किंवा ही जी तुमची सिस्टम आहे ही आता तुम्ही लवकरच बदलली पाहिजे आणि लवकर मार्ग कसा निघेल यासाठीही आपल्याकडे ऑप्शन्स असायला हवेत असं मला वाटतं. प्रयत्न तर असा होता की पंधरा जूनला जेव्हा आता शाळा सुरू झाल्या आज, तर आजच्या दिवशी भरती प्रक्रिया पूर्ण होऊन जी आपली अभियोग्यता धारक आहे, जी शिफारस पात्र होणार होती, अशी सगळी अभियोग्यताधारक आपापल्या शाळेवर आज रुजू होणं अपेक्षित होतं. परंतु मला असं वाटतं की अडथळे कमी करण्यापेक्षा आपण वाढवत आहोत. कुठेतरी जे नियोजन करणारी मंडळी आहे यांना माहीत आहे की अडथळे काय काय आहेत, कधी येतील, कसे निर्माण होणार आहेत, काय काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर याचे जे याच्यासाठी जे सोल्युशन आहे ते तुम्ही आधीच काढून ठेवलेलं नाही, ते तुम्ही आता स्टेप बाय स्टेप, शाळा सुरू झाली शाळा सुरू झाली तरीही आपली प्रोसेस अजून झालेली नाही. हे याआधी जूनच्या जूनमध्ये दहा जूनपर्यंत सगळं होणं अपेक्षित होतं. त्यानंतर मुलांना शाळा दिल्या गेल्या असता, समुपदेशन झालं असतं आणि त्यानंतर आज आज सगळे अभियोग्यताधारक आपापल्या शाळेत रुजू झाली असती, परंतु आपण हे केलेलं नाही. आपला हेतू, शुद्ध हेतू हा आहे ना की विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावेत. मग आजपासून शाळेत विद्यार्थी जायला सुरुवात झालेली आहे, पण त्यांना अजूनही शिक्षक मिळालेले नाहीत, असं का? आपण सक्षम नाही आहोत का या गोष्टी वेळेत करण्यासाठी? मग आपण सक्षम का नाही आहोत याच्या याच्यासाठी आपण काय काम करायला हवं, किंवा हा जो वेळखाऊपणा होतो हा कशामुळे, कुणामुळे होतो, याचे सगळे कारणं आपण शोधायला पाहिजे. का काम होत नाही आहे किंवा गोष्टी अडतात कुठे, त्यानंतर मग हे जे अडथळे आहेत हे किती दिवसात मिटतील हेही आपल्याला माहीत नसतं. त्यानंतर ही भरती प्रक्रिया कधी संपणार आहे, सेकंड फेज कधी आहे, काही क्लिअर नाही आहे, काही नाही क्लिअर इथे. तर हे असं का होतं? यामुळे होतं असं की अभियोग्यताधारक हे चिंतित होतात. त्यानंतर मग हे तो मेसेज मेसेज मेल्स, पत्र या गोष्टी सुरू होतात आणि ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांना खूप छान वाटते असं नाही, पण कुठेतरी त्यांना असं कुठेतरी त्यांना असं फील होतं की अरे आपण आपल्यावर अन्याय होत आहे आणि आपण कुठेतरी परत भरती होणार नाही आहोत का, किंवा आपल्याला नोकरी मिळेल का, किंवा मग काय होईल आपल्या आयुष्याचं, एवढं आपण आपल्याला शिक्षक होऊ पाहणारे हे जे अभियोग्यताधारक आहेत यांना विविध प्रश्न निर्माण झालेले असतात आणि त्यासाठी ते मग मेल्स करतात किंवा पत्रव्यवहार करतात. कोणी मंत्रालयात जाऊन माहिती घेऊन येतो, कोणी सतत तुम्हाला फोनही करत असेल, म्हणजे प्रशासनाला सांगते मी की सतत तुम्हाला फोनही करत असतील, तर या गोष्टी मेसेज करत असतील, व्हॉट्सॲप मेसेजेस, तर हे कुठेतरी त्यांना अस्वस्थ करणाऱ्या गोष्टी घडतात तुमच्याकडून आणि म्हणून ही अभियोग्यताधारक हे अशा प्रकारे तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतात किंवा तुम्हाला त्यांची जी अस्वस्थता आहे ती सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तर एवढे मेसेजेस, मेल आणि फोन कॉल्स हे बघून तुम्हाला कळत असेल की विषय काय चाललेला आहे तो. तर तरीही आपण इतके निगरगट्ट आहात का की एवढं सगळं सुरू असताना आपण जी प्रोसेस आहे ती फास्ट आणि अशी क्विक का नाही होते, किंवा आपण यासाठी आधीच योजनाबद्ध किंवा नियोजनबद्ध सगळ्या गोष्टी का केल्या नाहीत, हे कुठेतरी तुम्हाला खटकायला पाहिजे. प्रशासनाला प्रशासनाला ह्या गोष्टी कुठेतरी खटकायला पाहिजे असं मला वाटतं. तर हे होणं फार आवश्यक आहे. आणि त्यानंतर आता स्थिती अशी आहे की कन्व्हर्ट राऊंडची लिस्ट अजून लागलेली नाही, रयतचा प्रश्न प्रलंबितच आहे, महानगरपालिकेचा प्रश्न, पुणे महानगरपालिकेचा प्रश्न हे प्रलंबित आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त जे अभियोग्यताधारक आहेत त्यांनाही आयुक्त कार्यालयात येऊन सगळी माहिती घ्यायची आहे किंवा त्यांचा हक्क आहे. तर या गोष्टीही आपल्याला लवकरच मार्गी लावायच्या आहेत की हे प्रकल्पग्रस्तांचा नेमका विषय काय आहे किंवा त्यांना जागा येणार आहेत का किंवा त्यांच्यासाठी काय आपलं नियोजन आहे ते. तर यानंतर मग आता आपल्याला थोडी वाट बघायची आहे आणि वाट बघून झाल्यानंतर आपलं जे नियोजन आहे, जर आपण ह्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आपली कन्व्हर्ट राऊंडची लिस्ट जर लागत नसेल तर नक्कीच आपण आपल्या ठरल्याप्रमाणे करणारच आहोत आणि त्यानंतर मग कठोर भूमिका घेतली जाईल, हे मी सतत सांगते. कदाचित या बोलण्याचा प्रशासनाला पण फरक पडत नाही आहे असं मला कुठेतरी दिसतं आहे की आम्ही सांगतो आहे की आंदोलन घेऊ किंवा याचा फरक पडत नाही आहे, तर पडेल, फरक पण पडेल. तर बघूयात आपण, सगळं नियोजन आपण करणार आहोत. मला अभियोग्यताधारकांना हेच सांगायचं आहे की वेट अँड वॉच, थोडाच आता वेळ आपल्याला वाट बघायची आहे आणि लवकरच आपला कन्व्हर्ट राऊंड लागणार आहे. आणि सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. कन्व्हर्ट राऊंडमध्ये जी अभियोग्यताधारक सेवेत जाणार आहेत त्यांच्यासाठी आताच शुभेच्छा देते, कारण आपला राऊंड लवकर लागणार आहे. आणि नक्कीच ज्यांना ज्यांचा हक्क आहे या शिक्षक भरतीवर त्यांना सगळ्यांनाच त्यांचा हक्क मिळो आणि तो हक्क मिळवून देण्यासाठी मी सतत कार्यरत आहे. आम आदमी पक्ष आपल्या पाठीशी आहे आणि शिक्षण आणि आम आदमी पक्ष यांचं खूप जवळचं नातं आहे, हे तुम्हाला सांगायला नको, सगळ्यांनाच माहीत आहे आणि म्हणून ही तळमळ आहे. आणि नक्कीच आपल्या महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था बदलण्यासाठी आम्ही खूप काम करत आहोत आणि करत राहू जोपर्यंत माझ्या महाराष्ट्रातील शासकीय शाळा परिपूर्ण होत नाहीत सुविधांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, तोपर्यंत मी कार्य करत राहणार आहे. आम आदमी पक्ष कार्य करत राहणार आहे. आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत आणि ही जी शिक्षण व्यवस्था आहे महाराष्ट्रातली, याला सुधारण्यासाठी आम्हाला तुमचीही तितकीच साथ हवी आहे आणि तुम्ही ती देणार यात शंका नाही, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आम आदमी पक्ष निस्वार्थी भावनेने आपल्या सगळ्यांसाठीच काम करत आहे आणि आपणही नक्कीच आम्हाला मदत करणार या सगळ्या कार्यामध्ये अशी अपेक्षा आहे. आणि इथेच थांबते. धन्यवाद.